मंडळी नमस्कार. हो नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे आणि आज मंडळी एक आगळ्या वेगळ्या विषयावरचा व्हिडिओ आणि आपल्या सगळ्यांच्या फायद्याचा व्हिडिओ आणि आपल्या शेतीला नवसंजीवनी देणारा व्हिडिओ हा आजचा ठरणार आहे. आणि सर्वात पहिले मी परिचय करून देतो. ह्या शेताचे जे मालक आहेत तर ते उमेश भाऊ पोदरे,
नमस्कार.
त्याच्यानंतर सोबत आहे बऱ्हाणपूर तालुका कळंब येथील प्रगतशील शेतकरी सुनील भाऊ बोदडे, सोबत हुसनापूर तालुका कळंब जिल्हा यवतमाळचे सरपंच आणि प्रगतशील शेतकरी अमोल भाऊ धोटे.
नमस्कार.
आणि मंडळी हे जे शेत आहे जसं उमेश भाऊ पोदरे राहणार येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. मंडळी हे जे शेत आहे इथे पाच वर्षापासून यांनी एस आर टीचा प्रयोग केलेला आहे आणि या विदर्भामध्ये जर एस आर टीची सुरुवात केली असेल तर ते उमेश भाऊ पोदरे यांनी आणि त्यांच्यामुळे आता एक एक शेतकरी करत आहे. आणि मी सुद्धा उमेश भाऊ सोबत गेल्या सीझनमध्ये फोनवर बोललो आणि त्याच्यानंतर माझं सुद्धा एस आर टीचं दुसरं वर्ष आहे आणि अतिशय हे चांगली पद्धत आहे. तर मंडळी जास्त वेळ न जाऊ देता शेतीला नवी दिशा देणारी ही एस आर टीची पद्धत आहे. तर सुरुवात करू आपण की काही शेतकरी आता जे व्हिडिओ पाहत आहेत त्यांना असं वाटेल की एस आर टी म्हणजे काय. तर भाऊ तुम्ही हे जे सुरुवात केली याला किती वर्ष झाले?
याला हे पाचवं वर्ष आहे.
पाच वर्ष. आणि ही प्रेरणा तुम्हाला कोणापासून मिळाली?
ही प्रेरणा आम्हाला चंद्रशेखर भडसावळे दादा, हे आम्ही त्यांना दादा म्हणतो, हे ह्या एस आर टीचे जनक.
हम्म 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 म्हणजे त्यांनी हे एस आर टी पद्धत सुरुवात केली.
ती सुरुवात केली.
आता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत असेल की एस आर टी म्हणजे काय?
एस आर टी म्हणजे काय, ते एस आर टीचा लॉंग फॉर्म येतो सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक.
अच्छा, म्हणजे मराठीमध्ये जर सांगायचं झाल्यास
मराठीमध्ये म्हणजे आपली जी माती आता मृत पावत चालली आहे, जी समजा का सुपीकपणा आपल्या जमिनीचा जो कमी झालेला आहे, तर याच्यात रिजनरेटिव्ह म्हणजे पुनर्जीवित करणे, म्हणजे आपली माती सुपीक बनवणे.
हा हा करणे. अच्छा, म्हणजे सगुना म्हणजे ते चंद्रशेखर दादा भडसावळे यांच्या आईचं नाव आहे.
दादाच्या आईचं नाव आहे.
कोणतीही टेक्नॉलॉजी म्हटलं की त्याला आपल्याला नाव द्यावं लागते.
बिलकुल बिलकुल, हा बिलकुल.
साधं बाळ जरी जन्माला आलं तरी त्याला आपल्याला नाव द्यावंच लागते. अशासारखं ह्या टेक्निकला त्यांनी सगुना हे त्यांच्या आईचं नाव दिलेलं आहे. नंतर रिजनरेटिव्ह म्हणजे पुनर्जीवन करणे, मातीचं पुनर्जीवन करणे, जमिनीचं पुनर्जीवन करणे, शेतीचं पुनर्जीवन करणे आणि टेक्निक म्हणजे टेक्नॉलॉजी, एक नवीन तंत्र.
तंत्र.
तर किती वर्ष झाले आता हे तुम्ही करत आहेत?
आता हे माझं पाचवं वर्ष आहे.
पाचवं वर्ष आहे.
बिलकुल.
तर याच्याबद्दल थोडं सविस्तर सांगा, म्हणजे हे कसं करायचं असते आणि काय फायदे होतात?
याचं म्हणजे कसं आहे, सुरुवातीला पहिल्यांदी आपल्या शेताची नांगरणी करायची, त्याच्यानंतर रोटावेटर करून साडेचार फुटावर आपल्या शेतामध्ये बेड पाडून घ्यायचे.
हम्म. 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 हम्म.
इथे आपल्याला दिशेला महत्त्व नाही.
नाही, ओके.
ज्या भाग जमिनीचा उतार ज्या भागाला जातो त्या भागाचे साडेचार फुटावर बेड पाडून घेतले का त्याच्यावर टोकन यंत्रांनीच टोकन करायचं, पुन्हा आपल्याला मजूर लागणार नाही.
हा. हम्म. नाही.
पाणी जाते वाहत, पण आपल्या जमिनीतली तूसभर ही सुपीक माती किंवा कोणतीही माती जमीन शेताच्या बाहेर वाहत जात नाही.
हम्म. हम्म. नाही.
जसं आपल्या पारंपरिकमध्ये आपण डवरतो आणि निसर्ग चेंज झाला, पंधरा मिनिटात पंधरा दिवसाचा पाणी पडतो, तर आपण जेवढं डवरून ठेवलेलं आहे की नांगरून ठेव तेवढी माती आपली जमिनीच्या शेताच्या बाहेर जाते आणि ती सुपीक जाते.
हम्म. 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 बाहेर जाते. हम्म.
याच्यातला कण सुद्धा बाहेर जात नाही.
हम्म.
ही सगळ्यात मोठी याची उपलब्धता आहे.
हम्म. अच्छा.
दुसरी गोष्ट, ट्रॅक्टर कायमस्वरूपी बंद. एकदा तुम्ही बेड फाडले पुन्हा तुम्हाला माल काढायला ट्रॅक्टर आणायचा.
हा विषय
आमच्याकडे बैल नाही. आम्ही पाच वर्षे झाले निंदण्यासाठी किंवा कोण्या गोष्टीसाठी इथे बांगडी वाजली नाही.
हम्म.
मी फक्त कपाशी वेचण्यासाठी बांगडी वाजवायची बस.
म्हणजे बस, म्हणजे महिला मजूर जे आहे ते फक्त कापूस वेचायला
कान फक्त कापूस वेचण्या वेचायला किंवा सोयाबीन कापायला, त्याच्या पलीकडे बांगडी शेतात वाजवायची नाही, विशेष नाही.
कापायला, म्हणजे निंदन नावाचा विषय नाही
कारण निंदन करतो म्हणजे आपण नुकसान करतो. निंदन करतो म्हणजे याचं कारण आपण निंदन करतो म्हणजे काय, आपण हे तण काढून फेकणार.
करतो म्हणजे हा.
याच्या ज्यामुळे आम्ही आम्हाला हे तण याच्यासाठी पाहिजे का याच्यापासून मिळणारा कर्ब म्हणजे आमच्या जमिनीत तयार झालेले सूक्ष्म जीवाणू, त्याचं हे खाद्य.
हा हा अच्छा.
आमची म्हण आहे तण देई धन, आणि आम्ही धन आणि आपण पारंपरिक मध्ये धनच हे धुऱ्यावर नेऊन टाकून राहिलो.
धन. बिलकुल बिलकुल बिलकुल. ह्या तासामध्ये मग तणाचं नियंत्रण करण्यासाठी काय करता तुम्ही?
या तासामध्ये जेव्हा आम्ही टोकन करतो तेव्हा पहिले आम्ही शेतात तण येऊ देतो.
हम्म. हम्म.
पारंपरिक शेतीवाले जेव्हा टोबन करते टोकन करते तेव्हा पंधरा दिवस आम्ही काहीच नाही करत.
हम्म. जसं आता हे तूर पीक आहे किंवा चना पीक आहे, सोयाबीन पीक आहे, हे जे तीन पीक आहे, हे तीन पिकं पेरल्यानंतर तुम्ही याच्या मागे प्री इमर्जन म्हणून तणनाशक मारता का?
हो हो हम्म. आम्ही याच्यात प्री इमर्जन्सी म्हणून कांद्याचा वापर, कांद्याचा गोल आहे ऑक्सिलफोरिपिन त्या त्याचा वापर करतो.
हा, ऑक्सिफ्लोरिपेन म्हणजे तुरीसाठी, सोयाबीनसाठी आणि चण्यासाठी.
हम्म साठी चण्यासा
मंडळी, आता जे सध्याच्या पिरियडमध्ये आपण चना पेरणार आहोत तर ह्या चना पिकाला सुद्धा चण्याची पेरणी करून द्या आणि त्याच्या मागे जे ऑक्सिफ्लोरिपेन म्हणून घटक असलेला कांद्यावरचा तणनाशक आहे ते तणनाशक सुद्धा किती मिली फवारायचं आहे?
दहा मिली
दहा मिली फवारण्याचे भाऊचे प्रयोग आहे. आणि चना पेरून दिल्यानंतर ते फवारणी केली आपण तर त्याच्यानंतर किती दिवसपर्यंत तण निघत नाही?
वीस ते पंचवीस दिवस तर निघत नाही.
एक गोष्ट शेतकरी बांधवांसाठी एक फायद्याची झाली ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की आता सध्या चना पेरणे आता चालू झालेला आहे आणि बरेच शेतकऱ्यांचं मला पण फोन येते, कारण माझा व्हिडिओ सोयाबीन पेरल्यानंतर ऑक्सिफ्लोरिपेन फवारल्याचे व्हिडिओ होते आणि खूप लोकांनी ते बघितले की चण्यावरच जमेल का बाबा असे शेतकऱ्यांचे प्रश्न होते, परंतु मी स्वतः अनुभव घेतला नव्हता.
बिलकुल सीझन चालू. हो हम्म हो
पण आता उमेश भाऊ पोदरे यांनी अनुभव घेतल्यामुळे शेतकरी बांधवांना की चना पेरल्यानंतर ऑक्सिफ्लोरिपेन फक्त दहा मिली त्यांनी प्रतिपंप फवारतात आणि त्याचे उत्पादन चांगले घेतात.
बरोबर. ग्लायफोसेट आमचा आत्मा एस आर टीचा, म्हणजे ज्याला आपण ब्रह्मास्त्र म्हणतो तर ग्लायफोसेट हे आमचं ब्रह्मास्त्र एस आर टीचं, कारण त्याच्या इतकं दुसरं तणनाशक स्वस्त कोणतंच नाही.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे मग ग्लायफोसेट सुद्धा बरोबर. म्हणजे त्याच्यावर जर ऊत आला असेल तर ग्लायफोसेट की नाही असला तरी ग्लायफोसेट नाही.
बिलकुल नाही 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 असल्यावर नाही, कारण आपण एस आर टी ऊत म्हणजे तणातच टोकन करायची.
ओके ओके,
आपल्या आठ दिवस थांबून तणात टोकन केलेली आहे सगळी.
म्हणजे तण पहिले येऊ द्यायचं,
अच्छा, म्हणजे हा म्हणजे पहिले तण येऊ दिलं,
पहिले तण येऊ द्यायचं, हां, आणि मग त्याच्यात टोकन करायचं.
नं नंतर बी टाकलं.
म्हणजे बेड केले, पाणी येऊ दिला, तण निघू दिलं, त्याच्यावर टोकन केलं, त्याच्या मागे कांद्याचं तणनाशक अधिक ग्लायफोसेट मारलं.
हम्म त्याच्यात टोकन केली, मग त्याला मारलं, गोल आपले ग्लायफोसेट मारायचं आणि पुन्हा पंचवीस दिवस वावरत नाही यायचं.
अच्छा.
हे महत्वाचं इथे आहे का, पुन्हा पंचवीस दिवस वावरत यायचं नाही.
हम्म
जसं पारंपरिकमध्ये तुम्हाला
हम्म
दररोज
डवरं नाही, निंदन आहे, ह्या गोष्टी आहे.
हम्म
इथे माणसाचा वेळ खूप वाचतो, पैसा पण वाचतो.
त्याच्यामध्ये पैसा भाऊ खूप चालला आणि वेळ पण खूप चालला आणि जमीन उखरून राहिलो तर पाणी आला का हे माती गाळ आपला वाहत पण चालला.
हम्म हम्म
कारण मंडळी पोदरे साहेब जे म्हणून राहिले की ही जी बेड केल्यानंतर ही माती अशी एकजीव राहते, उखरल्या जात नाही, आपण त्याच्यात उखरत नाही, डवरणी करत नाही, वखरणी करत नाही, त्याच्यामुळं ते चिपकून राहते, जमिनीची झीज होत नाही. दुसरी गोष्ट आता याला मग नंतर जर पुन्हा काही तण वगैरे झाले तर मग दुसरं पुन्हा ग्लायफोसेट.
ग्लायफोसेटच आपलं स्वीप पॉवर घेऊ शकता, ग्रामोक्झन घेऊ शकता, पण त्याच्यात कांद्याचं गोल पण पुन्हा घेऊ शकता.
अच्छा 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 बरं बर हां उडला नाही पाहिजे, ते ते महत्वाचं आहे मंडळी.
पण ग्राम ग्रामोक्झन घेताना ते खोडावर उडलं नाही पण याची सुद्धा काळजी घेता आली पाहिजे. तेच तर बोललो ना.
आणि स्वीपावर घेतलं चालते, ग्लुकोसेनेट म्हणजे मंडळी ग्लुकोसेट आणि ग्लायफोसेट ह्या दोन कंटेंटचं दोन औषधाचं मिश्रण करून.
स्वीप पॉवर घेता, हां बिलकुल चालते. आणि जास्त डोस मारायचा नसतो हा सगळ्या, कारण बरेच शेतकरी काय करते, तण
अच्छा,
हायडोज हायडोज वापरतो.
मरत नाही म्हणून हाय डोस पन्नास पन्नासच्या फक्त माझे पंप एक तेरा चौदा होते.
आणि तुम्ही किती घेता? पण अच्छा पन्नास मिली, अच्छा पन्नास मिली ग्लायफोसेट
मी कोणता तण सोडत नाही. पण आणि तीस मिली आपलं स्वीप पॉवर किंवा ग्रामोक्झन, म्हणजे
स्वीप ग्लुकोसेट, ओके ओके म्हणजे पन्नास आणि तीस ऐंशी नव्वद मिलीच्या रेशोमध्ये, बरोबर आहे.
कारण स्पर्शजन्य हे कमी असलं पाहिजे.
आणि किती पंप एकरी मारता?
बारा ते तेरा पंप होते.
मंडळी हे हे सुद्धा महत्वाचं आहे की दाट मारल्यामुळे सर्व तणावर ते पडल्या जाते आणि एकाच वेळेस शंभर टक्के त्या तणाचं नियंत्रण होते.
नियंत्रण डब
आता याच्यात काही शेतकऱ्यां बांधवांच्या मनात प्रश्न आला असेल की बा ग्लायफोसेट तुम्ही कंटिन्यू इथं वापर करता, निंदण्याचा विषय नाही, बाई शेतामध्ये लावायचं काम नाही, मजूर लावायचं काम नाही, तर ग्लायफोसेटनं काही असे बऱ्याच लोकांचे समज गैरसमज असेल देव, परंतु तणनाशकाने ग्लायफोसेटनं जमीन खराब होते असं काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे, तर त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय?
हां बिलकुल. हां साहेब आता बघा, हे माझं पाचवं वर्ष.
हो.
मी वर्षातून दोन पिकं घेतो, तीन नाही घेत.
हो.
याचं कारण उन्हाळा आपल्याला फिरायला असो, कारण निसर्ग बदलला.
हो.
आता मे महिने एप्रिलमध्येच पाणी येते दोन पिकाचं, तर त्या हिशोबाने माझं हे पीक पडते दहावं.
हो हो पाच वर्ष.
मी पाच वर्षात फक्त ग्लायफोसेट मारत आहे आणि एका पिकाला माझे तीन ग्लायफोसेट होते.
हो. हो.
दोन पिकं म्हटलं तर तिथं माझे तीन आणि दोन तीन सोळा पाच पाच सहा होते, पाच धरू आपण.
पाच सहा. हो हो
पाच पिकातनं दहा वर्ष म्हणजे पाच वर्ष पंचवीस ते तीस वर म्हणजे वेळा माझं एका जागेवर तणनाशक झालं.
हो आतापर्यंत.
पण हा सगळा एक गोड गैरसमज आपल्या डोक्यात घातलेला.
अच्छा.
बघा कृषी म्हणजे त्याचं म्हणतं काय म्हणतो औषधवाले समजा कंपनीवाले की तणनाशकाला तुम्ही शुद्ध पाणी वापरा.
हम्म. हो.
का बरं बघ गढूळ पाणी वापरलं तर काय, तर नाही ते म्हणतात की याचा रिझल्ट येणार नाही. म्हणजे गढूळ पाणी जिथे आलं तिथं त्याचा रिझल्ट खतम होईल.
हम्म. बरोबर.
मग ही जी माती आपली आहे ही गढूळच आहे.
हो हो.
दुसरी गोष्ट, आपण जे तणनाशक फवारतो तर जमिनीवर फवारत नाही, हा एक गैरसमज आहे. आपण फवारतो तो हिरवं झालेल्या
तणावर फवारतो.
तर
तणावर.
हे एक बरोबर आहे, कारण पहिले तण येऊ देतात ते आणि पूर्ण तणाचं आच्छादन झाल्यानंतर त्याच्यावर फवारतात.
बरोबर.
एक दहा वीस पर्सेंट जमिनीवर पडत असेल, वीस टक्के तीस टक्के
हा, तर जे दा
डायरेक्ट संपर्क जमिनीवर येत नाही
येत नाही,
आणि दहा टक्के जर जमिनीवर पडलं तर ते मातीवर पडल्याबरोबर न्यूट्रल होते.
न्यूट्रल पण होते. यस यस आणि ग्लायफोसेट आहेच मंडळी, तसं त्याचं जे कार्य आहे ग्लायफोसेटचं ते जमिनीच्या संपर्कात आलं की न्यूट्रल होऊन जातं.
टेक्नॉलॉजी तशी आहे.
आणि हे ग्लायफोसेट जर नसतं तर साहेब शेती मुश्किल झाली असती, कारण आता
बिलकुल बिलकुल
शेतकरी
पारंपरिक वाल्याची परिस्थिती आहे ती. मी पाच वर्ष झाली सुखी आहे.
बिलकुल बिलकुल. फक्त तणनाशकाचा वापर करून ते त्यांची शेती करत आहे. नंतर बैलाचा पण खर्च नाही आहे. नंतर उन्हाळवाही जे दुसरं पीक घेतात ते, जसं आता हे उदाहरणार्थ सोयाबीन लावलं असेल तर सोयाबीनवर चना घेताना सुद्धा वाही करत नाही, त्याच बेडवर ते लावतात. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी पुन्हा चना काढल्यानंतर वाही करत नाही, पुन्हा पाऊस पडल्यानंतर त्याच्यावर टोकन पद्धतीनं ते सोयाबीन लावून देतात किंवा त्यांचं दुसरं पीक कपाशी असेल कपाशी घेतात. थोड्या वेळापूर्वी आम्ही बघितलं त्यांचं कपाशीचं शेत, मागच्या वर्षीचे जे कपाशी किंवा ज्वारी होते तिदस्ताची, ते ज्वारीचे धसकट त्याच जमिनीमध्ये आहे. फक्त एकच काम करतात की सिंगल याच्यावर लागवड करायची असेल दुसरी जागा चेंज करतात आणि त्या हिशोबाने टोकन यातार करतात. म्हणजे आता आपण इथं बघू शकता की हे जे आता माती आहे, आता आपल्या शेतातले जे बेड आहे बस आपल्या शेतातले जे बेड आहे जे आता इथं दाखवू शकतो, तर हे बेड कडक राहते, असे हाताने येतच नाही. इथे असं आरामशीर हाताने पूर्ण माती निघून राहिलेली आहे.
हे हे काय
पूर्ण बेड पोकळ होतो.
हे बघा, जे की या वर वर्षी जर पाहतो म्हटलं आता वीस बावीस दिवस झाले पाऊस गेला आणि याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं म्हणजे हे बघा याच्यात असे खडे निघाले नाही, पूर्ण असा गाळ निघालेला आहे.
खतासारखी माती आहे.
आणि वास जर घेतो म्हटलं मंडळी अतिशय सुंदर असा सुगंध आहे जमिनीचा. जसा पाऊस पहिला पडल्यानंतर जसा मातीचा वास येतो असा एक एक असा अगदी सुंदर वास याचा येते आहे.
आपली जमीन कशी आहे? चिकट आहे.
याचं कारण आहे मंडळी, पाच वर्षापासून त्याची एस आर टी आहे आणि या पद्धतीने ते पीक घेत आहे, जमिनीची उलथापालथ करत नाही. आम्ही आता इथं खोदलेला आहे सहा इंच सात इंचापर्यंत, हे बघा, तरी पण पूर्ण असं गाळ रवाच असा निघत आहे. आणि याला कारण आहे मंडळी, हे बघा, हे जुन्या पिकाचे मुळं. काय होऊन राहिलं मंडळी की समजा या वर्षीचं जे सोयाबीनचं पीक आहे, हे सोयाबीनचं पीक की ज्यांनी कापून घेतात, जमिनी उखरत नाही, त्याच्यावर दुसरं पीक लावतात. वाही नावाचा विषय नाही आहे, उन्हाळवाहीचा विषय नाही आहे की बैलाच्या डवरणीचा विषय नाही आहे. फक्त बेड करताना ट्रॅक्टरचा वापर आहे, नंतर वर्षभर ट्रॅक्टरचा वापर नाही किंवा दोन चार वर्ष पाच वर्षपर्यंत नाही. खताचे डोस किती झाले?
सोयाबीनला आपण हे तिसरं वर्ष आहे, रासायनिक खत देत नाही.
मंडळी बघा, सोयाबीन पिकाला तिसरं वर्ष आहे हे लावायचं, रासायनिक खत अजिबात देत नाही. एका एकराचा पाच हजार रुपये खर्च, तर तीस
हा,
दीड लाख रुपये,
एकर तीस एकर पण दीड लाख एक लाख चाळीस हजार रुपयापर्यंतचा खर्च हा वार्षिक येतो.
दीड लाख रुपये
आणि पाच वर्षाचे पकडा चौदा पंच सत्तर, सात लाख वाचले, तेच काय तेच त्यांचे शिल्लक पडले.
सात लाख हेच प्रॉफिट आहे.
आणि आपण शेतकरी वाहीच करून राहिलो वाहीच करून राहिलो, सगळा पैसा हा चालला. आणि इथून पुढं मंडळी शेतीमध्ये निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. जर आपण शेतीमध्ये वेळीच निर्णय घेतला नाही तर येरे माझ्या मागल्या दरवर्षी सारखंच आपण बियाणं वापरणे, खतं देणे, फवारणी मारत जाणे, जमीन उखरतच जाणे आणि ट्रॅक्टरला पैसा आहे, मजुराला पैसा आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कर्जातच आपण शेतकरी जन्मून राहिलेला आहोत. आपला शेतकऱ्याचा मुलगा कर्जातच जन्मतो आणि कर्जातच मंडळी मरून राहिलेला आहे.
जमीन नापीक होऊन राहिली.
जमीन सुद्धा नापीक होऊन राहिला आहे. जसं आज पाहतो म्हटलं, सुनील भाऊ आता बोलता बोलता त्यांनी सांगितलं की जर ह्या अशा रासायनिक पद्धतीनं शेती करत राहिलो आणि जर नेहमीच्या जुन्या पद्धतीनं आपण शेती करत राहिलो तर एक दिवस असा येईल की त्या दिवशी सातबारा हा फक्त नावावरच राहील मुलाबाळांच्या, पण जमीन मात्र पिकाऊ राहणार नाही. नाही भाऊ,
नापीक राहील.
नापीक नापीक.
नापीक जमीन होऊन जाईल. म्हणून हे जे मगांपासून आता अठ्ठावीस एकर शेत आम्ही भाऊचं पूर्ण पाहत आहे, वेगवेगळे पिकं पाहत आहे. आता एकंदरीत जर पाहतो म्हटलं मंडळी तर उमेश भाऊच्या शेतामध्ये पाय ठेवल्यानंतर असं प्रसन्न वाटून राहिलेलं आहे. का इथे तण भरपूर आहे, तण होऊ देतात ते, तणाचं हे याच्यावर ते काही लोड घेत नाही. त्या तासामध्ये फक्त तणमुक्त हे ठेवतात, याला ग्लायफोसेट वापरतात. मग इथे जे तण आहे तसंच होत येतात. जसं सोयाबीन होतं थोडंफार त्यांनी तणनाशक मारलं, पण बाकीचं तसंच ठेवलं. आजही पीक पाहतो म्हटलं तर हे बगर याला रासायनिक खत दिलं का तुरीला?
नाही नाही अजून नाही.
हे बघा, बगर रासायनिक खताची तूर आहे मंडळी. आता एकरी एक बॅग जर आपण देतो म्हटलं तर आज अठराशे रुपयाची एकोणीसशे रुपयाची बॅग आहे, चांगल्या खत भारीचे देतो म्हटलं तर हा रासायनिक खताचा जो खर्च आहे मंडळी, तो खर्च रासायनिक खताचा वाचला, निंदण्याचा मजुरीचा खर्च वाचला, ट्रॅक्टरचा वाहीचा खर्च वाचला.
दोन हजार रुपये.
आणि ही बचत त्यांनी मगाशी बोलताना उमेश भाऊनी सांगितलं होतं की एस आर टी पद्धतीने जर शेती करायची असेल तर ती शेती करताना तुम्हाला असं डोळ्यासमोर टार्गेट ठेवावं लागत नाही का मला एवढंच पिकवायचं आहे, बरोबर आहे.
आणि पुन्हा एक महत्वाचं पण बिलकुल बिलकुल.
आणि ते